कोल्हापुरातील कुरुंदवाड इथं नवविवाहितेसोबत पुण्यात अतिशय धक्कादायक घटना घडली. रात्री जेवण झाल्यानंतर फेरफटका मारण्यासाठी बाहेर पडलेली विवाहिता चालत असतानाच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. प्रतीक्षा जयदीप यादव, वयवर्ष 21 असं विवाहितेचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुरुंदवाड येथील सलून व्यावसायिक भीमराव कोरे यांची मुलगी प्रतीक्षा हिचे MSc पर्यंत शिक्षण झाले होते. 2 महिन्यापूर्वी सांगलीतील चिखलगोळ येथील डिप्लोमा इंजिनियरपर्यंत शिक्षण झालेल्या जयदीप यादवशी तिचं लग्न झालं होतं. जयदीप हा पुणे येथे नोकरीला होता. 8 दिवसांपूर्वी पत्नी प्रतीक्षाला पुण्यात घेऊन गेला. त्यानंतर गुरुवारी रात्री जयदीप हा प्रतीक्षाला ते राहत असलेल्या देहगाव येथील गाता मंदिरामागील इंद्रायणी नदीच्या घाटावर फिरायला म्हणून घेऊन गेला. तिथे ओढणीने प्रतीक्षाचा गळा आवळून त्याने खून केल्याची घटना घडली. प्रतीक्षा यादवचा खून झाल्याची माहिती कुरुंदवाड येथील माहेरच्या नातेवाईकांना पोलिसांनी दिली. नातेवाईकांनी पुण्यात जाऊन जयदीप यादवच्या विरोधात देहूरोड पोलिसात गुन्हा दाखल केला. संशयित आरोपी पती जयदीप यादव याला पोलिसांनी अटक केली. सायंकाळी कुरुंदवाड येथील कृष्णा घाट इथं मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले.